महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज मी आणि माजी आमदार दत्तात्रय सावंत, आमच्यासोबत पुंडलिक रहाटे काका, राहुलजी कांबळे, गजानन खैरे आणि इतर आम्ही सर्व टप्पावाढ आणि नव्याने ज्या वीस टक्क्यावर शाळा येणार आहेत त्यांच्याकरता मंत्रालयात प्रकरणाचा पाठपुरावा केला. अनेक फोन येतात की टप्पावाढीचं काय होणार, निधीची तरतूद होणार की नाही. बघा, निधीची तरतूद फक्त कागदपत्राने होत नाही, पत्र दिल्याने होत नाही, त्याला वैयक्तिक पाठपुरावा लागतो. आज त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या ई पी सी कमिटीचे सन्माननीय सदस्य प्रधान सचिव व्यय यांच्याकडे स्वतः प्रत्यक्ष सगळ्यांनी भेटून पाठपुरावा केला, त्यांना आपल्या प्रश्नांची जाणीव करून दिली. आणि आपल्या माहितीकरता म्हणून सांगतो, रिअप्रोप्रिएशनमध्ये आपल्याला पैसे भेटले नाही, सुधारित अंदाजमध्ये आपल्याला पैसे भेटले नाही. आता बी म्हणजे पुढच्या वर्षीची बजेट एक्सपेंडिचर जे आहे त्याच्यामध्ये आपण जून ते फेब्रुवारीपर्यंत आठशे सव्वीस कोटीची मागणी आणि रेग्युलर बजेटमध्ये पंचवीस सव्वीसच्या तेवढी रक्कम वाढवून इतकी मागणी वित्त विभागाकडे केली आहे. आता वित्त विभागाने ती मागणी सिरियस घ्यावी, ई पी सी कमिटीने ती मंजूर करावी, यासाठी प्रशासकीय स्तरावरचा पाठपुरावा आज पूर्ण केला. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आम्ही या राज्याचे प्रधान सचिव व्यय श्रीयुत विजय सौरभ यांना ही सगळी परिस्थिती समजावून सांगितली आणि त्यांनी सांगितलं की या प्रकरणात मी निश्चितपणे सकारात्मक लक्ष घालतो. आता प्रत्येक दिवशी, प्रत्येक हप्त्याला या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही स्वतः करणार आहे, तुम्ही निश्चिंत राहा. आणि ज्या दिवशी व्यय समिती ई पी सी कमिटीचा अहवाल माननीय अर्थमंत्र्यांकडे जाईल त्या दिवसापासून अर्थमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याचं काम देखील आम्ही ऑनेस्टली करू, प्रामाणिकपणे करू. आणि या मार्च मार्च मार्चमध्ये कुठल्याही परिस्थितीत तरतूद होईल या दृष्टीने आमचे प्रयत्न असतील. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही लढतोय. धन्यवाद.